S.S. Public स्कूलचा वार्षिक उत्सव थाटामाटात साजरा. ग्रामीण भागात विद्यार्थ्यांना देत आहे उत्कृष्ट सुविधा. S.S. Public school व ज्युनियर महाविद्यालय बोथली सिरसीतर्फे वार्षिक स्नेहसंमेलन व विद्यार्थी मेळावा उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे आयोजन आर्या लॉन, कातखेडा, सिरसी येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील नामवंत व्यक्तींनी हजेरी लावली होती. या शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या विविध कलेच्या माध्यमातून उपस्थितांची मने जिंकली. या दरम्यान विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक, सामाजिक व शैक्षणिक कलेचे उत्कृष्ट प्रदर्शन केले. ग्रामीण भागातील सामान्य कुटुंबातील मुलांसाठी सुरू केलेल्या या इंग्रजी शाळेला मोठ्या प्रमाणात समर्थन मिळत आहे. ग्रामीण भागात विद्यार्थ्यांना उच्चस्तरीय शैक्षणिक सुविधा व दर्जेदार शिक्षण देणारी इंग्रजी माध्यमातील शाळा म्हणून कमी वेळेत ही शाळा नावारूपास आली आहे. म्हणून ग्रामीण भागातील गोरगरीब विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाचे शिक्षण मिळावे हे उद्दिष्ट लक्षात ठेवून सामाजिक कार्यात आवड ठेवणारे समाजसेवक श्री पंकज ब्रह्मे यांना श्रेय दिले जात आहे. या कार्यक्रमाला क्षेत्राचे आमदार संजय मेश्राम, लिटल स्कूल कॉन्व्हेंटच्या प्रिन्सिपल सारिका वैद्य, खरेदी विक्रीचे अध्यक्ष गजानन झाडे, गुरुजी कन्स्ट्रक्शनचे मालक दुर्गेश ब्रह्मे विशेष प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर शाळेचे सचिव पंकज ब्रह्मे व प्राचार्य ज्योती ब्रह्मे यांनी कार्यक्रमाला हजेरी लावली. उपस्थित प्रमुख पाहुण्यांचे स्वागत शाळेचे प्रायमरी इन्चार्ज सुनंदा कांबडी व प्री प्रायमरी इन्चार्ज संजना गावंडे यांनी केले. या वार्षिक उत्सवाला शाळेतील विद्यार्थ्यांनी व पालकवर्गाने मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी पुंडलिक कांबळे. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या Vidarbh Kalyan चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व अपडेट रहा.